बदलापूरसह विविध ठिकाणच्या अत्याचाराच्या निषेधार्थ लिंबागणेश येथे विद्यार्थ्यांनी निषेध रॅली काढली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची, चिमुकल्यांची या रॅलीमध्ये उपस्थिती होती. आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता रॅली काढली. देशात आणि राज्यात महिलांवरील आणि विद्यार्थिनीवरील व युवतीवरील अत्याचाराच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सद्यस्थितीत सर्व स्तरातील महिला सुरक्षित नसल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या गंभीर प्रश्नाकडे शासन व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बदलापूर व अन्यत्र अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी निषेध रॅली काढण्यात आली. अत्याचार प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. पीडितांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे. महिलांवरील अत्याचार बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. अशा प्रकारे हातामध्ये निषेध फलक घेऊन विद्यार्थ्यांनी ही निषेध रॅली काढली.